शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही. मुजोर जलसंपदा अधिकाऱ्यांचा, मुजोर जलसंपदा अधिकाऱ्यांचा. आज निळवंडे धरणाच्या डाव्या कॅनलमधील प्रकल्प बाधित सगळ्या ग्रामस्थांनी, विशेषतः खानापूर ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन आमच्या ग्रामपंचायतीचे सर्व सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य, महिला सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत्या. तर आमची मागणी अशी आहे की माळादेवीपासून तर कळसपर्यंत हा निळवंडे धरणाचा जो काही डाव्या कॅनल आहे, या डाव्या कॅनलमुळं प्रचंड त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठं नुकसान होतंय. आता सध्या पावसाळ्यामध्ये प्रकल्प पूर्ण झालेला आहे, परंतु प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर त्या प्रकल्पामुळे होणारे जे काही गंभीर परिणाम आहेत हे पावसाळ्यात पाहायला मिळतात. म्हणून माझी जलसंपदा विभागाला अशी मागणी आहे, गेल्या अनेक दिवसापासून आम्ही वारंवार पाठपुरावा करतोय, प्रत्येक ग्रामपंचायतीकडून ठराव घ्या, आपल्या गावामध्ये कुठे कुठे क्रॉसिंग पूलची गरज आहे, कुठं रस्ता मजबूतीकरण करण्याची गरज आहे, कुठं भराव कमी केला पाहिजे, जेणेकरून शिवारांमधला भाजीपाला हा कॅनलच्या रस्त्याने बाहेर काढता येईल. परंतु हे जलसंपदा विभाग जे आहेत यांना जे काही निळवंडे धरणाचं पाणी आहे ते लाभ क्षेत्रामध्ये गेल्यामुळं ते एवढे मस्तवाल झालेले आहेत, त्यांना आता प्रकल्प बाधित शेतकऱ्यांच्या मागण्याशी देणं घेणं राहिलेलं नाही. माझी मागणी अशी आहे, आमची मागणी अशी आहे, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब हे राज्याचे जलसंपदा मंत्री आहेत, तुम्ही या जिल्ह्याचे भूमिपुत्र आहात, म्हणून आमची तुमच्याकडून जादा अपेक्षा आहे, आमची तुमच्याकडून जादा अपेक्षा आहे. आमच्या प्रकल्प बाधित शेतकऱ्यांच्या अन्नात माती जाऊ नये अशी आमची प्रामाणिक भावना आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल अकोला टाइम्सचाच की आमच्या खानापूरमधलं जो मुख्य रस्ता जलसंपदा विभागाने गिळंकृत केलेला आहे, 700 लोकवस्ती असलेल्या ठाकरवाडीला जायला रस्ता नाही. या महिन्यामध्ये दोनदा एक पिकअप गाडी, एक टेम्पो आणि एक ठाकर समाजाचा धामण गावारीतला माणूस पडून मृत्युमुखी पडला. आमच्या बाळासाहेब साबळे नावाच्या शेतकऱ्याची 1 लाख रुपये किमतीची गाई रस्ता नसल्यामुळे आणि पूल नसल्यामुळं डोळे देखत वाहून गेली. म्हणजे जीवापाड जपलेल्या प्राण्याला, जीवापाड जपलेल्या शेतीला जर रस्ता नसेल आणि तो केवळ एका प्रकल्पामुळं, हरकत नाही. आमची मागणी, आम्ही त्या पाण्याला किंवा त्या प्रकल्पबाधित शेतकऱ्याच्या ज्यांना पाणी मिळतंय त्यांच्या विरोधात नाही, परंतु शासनाने वास्तव जे जमिनीवरचं भीषण वास्तव आहे, रोजच्या जीवनामध्ये जगण्यामध्ये आमच्या तालुक्यातील शेतकऱ्यांना किती त्रास होतो. काही वस्त्या अशा आहेत की 5-5 किलोमीटर त्यांना लांबून वळसा घालावा लागतो. म्हणजे स्वतःच्या शेतापर्यंत, स्वतःच्या घरापर्यंत जायला मूळ रस्ते जे होते ते उद्ध्वस्त झालेले आहेत आणि स्वतःच्या घरापर्यंत जायला दुसऱ्या गावातून जावं लागतं. आमच्या टाकळीमध्ये अशा काही वस्त्या आहेत त्यांना ढोकरीवरून जावं लागतं. आमच्या खानापूरमध्ये अशी परिस्थिती आहे की आम्हाला टाकळीतून यावं लागतं. म्हणून आम्ही अनेक वेळा सांगितलेलं आहे, ग्रामपंचायतीतून ठराव घ्या, क्रॉसिंग पूल मंजूर करा, लोखंडी पूल चालणार नाही.
लोखंडी पूल चालणार नाही, लोखंडी पुलाला आयुष्य नाही. आम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचेच पूल लागतील आणि त्याच्या रुंद्यासुद्धा या 10-15 मीटरच्या असल्या पाहिजेत, कारण फोर व्हीलर गाड्या, ऊसाच्या गाड्या काढताना त्याच्यामध्ये अनंत अडचण येणार आहेत. आमची दुसरी मागणी अशी आहे, हा जो काही कॅनॉल झालेला आहे, कॅनॉलच्या दोन्ही बाजूने आता रस्ते आहेत. हे कॅनॉलचे दोन्ही रस्ते कशापासून बनलेले आहेत तर मातीपासून बनलेले आहे. ऐका, मातीपासून बनलेले आहेत आणि पावसाळ्यामध्ये याच्यावर कोणत्या प्रकारचं खडीकरण होत नाही, याच्यावर कोणत्या प्रकारचा मुरुम टाकला जात नाही. आणि म्हणून जलसंपदा विभागाला आमची मागणी आहे, 22 किलोमीटरचा साधारणतः हा 14-16 किलोमीटरचा अंतर असेल हे, आणि तिकडचा उजवा हे पण तेवढंच अंतर असेल, तर कॅनलवरचा रस्ता हा मजबूतीकरण झाला पाहिजे, कारण तो आता मुख्य रस्ता बनलेला आहे. आणि मग गावागावाशी संपर्क करताना शिवारांमधले रस्ते जर आत्ता तुम्ही ग्राउंड सर्वे करा, प्रत्येक रस्त्यामध्ये 2-2 4-4 फुटाच्या गाड्या बसतील इतके खड्डे पावसाने तयार झाले आहेत. पण हे विभाग मात्र एक खडा त्या रस्त्यावर टाकत नाहीत. आणि मग तुम्ही खडा टाकणार असेल तर आमच्या लोकांनी जायचं कुठून? हा सगळा प्रश्न नुसत्या एकट्या खानापूरचा नाही, नुसत्या एका टाकळीचा नाही, तर सगळ्या कुंभेफळपासून कळसपासून तर निंबराळपर्यंत हा प्रत्येक भागातला प्रश्न आहे. आणि म्हणून कॅनलवरचे रस्ते मजबूतीकरण झालं पाहिजे, क्रॉसिंग पूल झाले पाहिजे आणि जिथं अधिक उंची आहे त्या ठिकाणी भरावे कमी केले पाहिजेत. ही आमची या आंदोलनाच्या निमित्तानं प्रमुख मागणी आहे. लोक म्हणतात प्रकल्प पूर्ण झाला, आदर्श पुनर्वसन झालं, पण तेवढ्यावर हे प्रश्न मिटलेले नाहीत. शिवारांमधल्या गावगाड्यातल्या शेतकऱ्यांचे जिवंत प्रश्न समजून घेण्यासाठी तुम्हाला रस्त्यावर यावं लागेल, त्यांच्या शेतात जावं लागेल, तेव्हा हे वास्तव कळेल. म्हणून आज तुमच्या माध्यमातून माझी अधिकाऱ्यांना विनंती आहे, अजूनही सरकार पैसे द्यायला तयार आहे. 5,500 कोटी रुपये केंद्र सरकारने लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या शेतात पाणी देण्यासाठी दिलेले आहेत. आमचं म्हणणं त्याच्यात 550 कोटी रुपये akole तालुक्यावर खर्च करा. आयुष्यभरासाठी धरण राहणार आहे, आयुष्यभरासाठी कॅनल राहणार आहे आणि आयुष्यभरासाठी आमचा शेतकरी त्याच गावात, त्याच शेतात, त्याच वाडीत राहणार आहे. आणि मग प्रश्न वर्षानुवर्षाचे आहेत, म्हणून आमचे रस्ते मजबूती करण्यासाठी, आमचे रस्ते कॉन्क्रिटीकरण होण्यासाठी भरीव निधी तुम्ही akole तालुक्याला टाका, ही माफक अपेक्षा आमच्या आंदोलनकर्त्यांच्या वतीनं राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडं आमची राहणार आहे. आम्ही काही त्यांचे दुश्मन नाही, आम्ही त्यांना सुद्धा जाऊन भेटणार आहेत, आमदार खासदार यांना सगळ्यांना भेटणार आहेत. आणि या प्रश्नाची दाहकता ही निवळ भाषणापुरती, निवळ बाईटपुरती नाही आहे, ग्राउंड रिपोर्ट आपण करावा एवढीच विनंती या निमित्ताने करतो आणि थांबतो.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, निर्डावलेल्या जलसंपदा विभागाचा, निर्डावलेल्या जलसंपदा विभागाचा कोण म्हणतं देणार नाही, म्हणतं देणार नाही.
घेतल्याशिवाय घेतल्याशिवाय
आज आंदोलन असताना जलसंपदा विभागाचे अधिकारी उपस्थित नाही, काय सांगाल?
हाच प्रश्न आहे. मागच्या आठवड्यामध्ये या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेबजी वाघचौरे साहेब यांनी एक आढावा बैठक लावली. तुमच्या माहितीसाठी सांगतो, जिल्ह्यामध्ये नाही राज्यात जेवढ्या विभागाचे जेवढे अधिकारी आहेत सगळे अधिकारी उपस्थित राहतात, परंतु जलसंपदा विभागाचे अधिकारी मात्र आमदारा खासदारांच्या मिटिंगला उपस्थित राहत नाहीत. तालुक्याचे आमदारसुद्धा मिटिंग लावली तरीसुद्धा राहत नाहीत. ही तक्रार आता दिशा समितीची परवा कलेक्टर ऑफिसला बैठक झाली, सगळ्या जिल्ह्यातले झाडून अधिकारी डॉक्टर साहेब हजर होते, पण जलसंपदा विभागाचे अधिकारी तिथं मात्र हजर राहत नाहीत. त्यांना फक्त प्रकल्प आणि प्रश्न आणि पैसा याच्यातच ते मशगूल आहेत. त्यांना शेतकऱ्यांच्या जीवनाशी, शेतकऱ्यांच्या प्रश्नाशी त्यांना काही देणं घेणं नाही.
आमदार लामटे कॅनलग्रस्तांच्या शेतकऱ्यांसाठी कुठेतरी कमी पडताना दिसतंय, काय सांगाल?
आमदार साहेब प्रयत्न करतायत, आमदार साहेब प्रयत्न करत असं नाही, आमदार साहेब 100% प्रयत्न करतायत, खासदार साहेब प्रयत्न करतायत, परंतु हे काय गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आहेत, सरकार कोणाचे असू द्या, सिस्टममधला अधिकारी तोच असतो. त्यामुळे ही निर्डावलेली जी जमात आहे, मी जमात हा शब्द मुद्दाम वापरतो, ही निर्डावलेली जमात आहे, हिला खऱ्या अर्थाने कधी ना कधी जनता यांना रस्त्यावर जोडल्याशिवाय राहणार नाही, सरळ केल्याशिवाय राहणार नाही.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.